नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी व अत्यंत परिणामकारक रेसिपी, Acidity, गॅस आणि अपचनावर घरगुती उपाय. सध्या Acidity चे प्रॉब्लेम खूप जणांना आहे. काही खायचं म्हटलं तर Acidity होते, बाहेरचं खाणं, घरचं जरी खाल्लं तरी पण Acidity होते. त्यासाठी आज आपण Acidity वर एकदम घरगुती असा उपाय मी सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू लागणार आहे आपल्याला. एक लिंबू घेतलेला आहे मी, थोडंसं अद्रक, काळं मीठ आणि हिंग घेतलेला आहे. हिंग तुम्हाला आवडत असेल हिंग तर घेऊ शकता, नाही तर स्किप करू शकता, नाही टाकला तरी पण चालतं त्यामध्ये. आता मी लिंबू आणि अद्रक कट करून घेत आहे. हे बघा, मी अद्रक आणि लिंबू कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला लिंबाचा रस एका छोट्याशा वाटीमध्ये मी गाळून घेत आहे पूर्ण. हे बघा, लिंबाचा पूर्ण रस मी काढून घेत आहे त्या दोन्ही पण. एक लिंबू घेतलेला आहे मी. हे जेवणाच्या अगोदर तुम्ही घेऊ शकता किंवा जेवण झाल्याच्या नंतर पण घेऊ शकता. आणि सकाळी सकाळी म्हणजे काही न खाता जर घेतलं तर अत्यंत उपयोगकारी आहे. बऱ्याच जणांना Acidity, जळजळ, अपचन होणं हे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आहे. त्यासाठी आपण आज ह्या Acidity वर एकदम गुणकारी औषध बनवणार आहोत. हे बघा, लिंबाचा रस मी गाळून घेतला आणि अद्रक खुटून घेत आहे. हे बघा, खलबत्त्यामध्ये अद्रक पूर्ण खुटून घेतलं. थोडंसं अद्रक असतं म्हणून आपल्याला मिक्सरमध्ये ते बारीक करून घेता येत नाही. थोडं जास्त जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता. आता मी एक छोटासा कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अद्रकचं पूर्ण रस गाळून घ्यायचा आहे. या जागी तुम्ही चहाची गाळणीसुद्धा घेऊ शकता, पण मी त्याला कॉटनचा कपडा घेतलेला आहे. हे बघा, त्यामध्ये मी कुटलेला अद्रक टाकत आहे आणि हे अद्रकचं पाणी आपल्याला पूर्ण रस त्याचा गाळून घ्यायचा आहे. हे जे आपण छोट्याशा वाटीमध्ये लिंबाचा रस काढून घेतलेला आहे त्यामध्येच आपल्याला हे मी आता पूर्ण ते अद्रकचं पाणी त्यामध्ये लिंबाच्या पाण्यामध्ये ते पूर्ण गाळून घेत आहे. हे बघा, हे जेवणाच्या अगोदर तुम्ही थोडंसं घेतलं तरी पण चालतं, हे पाण्यामध्ये पण तुम्ही घेऊ शकता आणि नुसतं घेतलं तरी पण चालतं. यानं पोट हलकं होतं, गॅस, अम्लपित्त, कोणाला गॅसचा प्रॉब्लेम असतो, आम्लपित्ताचा असतं, एकदम 100% गुणकारी हे औषध आहे. याचे साईड इफेक्ट काहीच नाहीत. नियमित घेतल्यावर पचनशक्ती सुधारते, शरीरामध्ये हलकेपणा वाटतं, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही. हा अगदी नैसर्गिक उपाय आहे. त्यामध्ये काळं मीठ टाकलं. हे बघा, मी पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि ग्लासामध्ये पाणी घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं हिंग टाकला आणि छोटा चमचा असल्यामुळे मी हे छोट्या चमच्यानं 4 चमचे टाकते. पण तुमचा दुसरा जे आपला पोह्याचा चमचा असतो त्यानं 2 चमचे टाकलं तरी पण चालतं. हे तुम्ही थंड पाणी घेऊ शकता किंवा कोमट पाणी घेऊ शकता, तुमच्या मनावर, म्हणजे दोन्ही पण पाणी चालतं. थंड पाण्यात घेतलं तरी चालतं आणि कोमट पाण्यात घेतलं तरी पण. हे बघा, एकदम छान लगे तयार आहे आपलं एकदम 100% नैसर्गिक Acidity वर 100% उपाय पाचट. जर ही रेसिपी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच हेल्दी रेसिपीसाठी Priya's Healthy Recipe ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.